श्री स्वामी समर्थ. तो अनुभव शून्य पंडित जागेवर बसून पहिला घास खाणार इतक्यात स्वामींनी त्याला प्रश्न विचारला की अरे, तुझे आई वडील कुठे असतात? तेव्हा तो पंडित म्हणाला, स्वामी, ते स्वर्गवासी होऊन खूप वर्ष उलटून गेले. तेव्हा स्वामी म्हणाले, अरे मग आता या पाळण्यात तुझ्या मुलाला झोके कोण देतो आहे? ते तर तुझे वडीलच आहेत ना? पंडिताला ते ऐकून एकदम धक्काच बसला. तो आत जाऊन पाहतो तर एक भला मोठा नाग बाळाच्या पाळण्याला झोके देत रक्षण करीत होता. पंडित एकदम मनोमनी घाबरला. तेव्हा स्वामी म्हणाले, अरे तुझ्या वडिलांच्या प्रापंचिक वासना संपलेल्या नाही, म्हणून ते सर्पयोनीत गेले आणि ह्या क्षणी आपल्या नातवाचे रक्षण करीत बसले आहे. एक लक्षात ठेव, वासना संपल्याशिवाय सद्गती प्राप्त होत नाही. इतक्यात काय झाले तर तो नाग आतून बाहेर आला आणि स्वामींच्या चरणांना वेटोळे घालून बसला. लोकांना वाटले की नाग स्वामींना दंश करेल, म्हणून काही लोक त्या नागाला ठार मारण्यासाठी उठले. नागाला भीती वाटली. त्यांनी नागावर काठी उगारण्याच्या अगोदरच स्वामींनी नागाला आपल्या हातात घेतले. प्रेमाने म्हणू लागले की तुझ्या प्रापंचिक वासना संपल्या का? हा बघ, तुझा मुलगा समोर बसला आहे. नागाने मनुष्यवाणी स्वामींना सांगितलं, स्वामी, माझ्या सर्व वासना संपल्या, मला तुम्ही मुक्ती द्या. स्वामी उठले, नागाला हातात घेतले आणि ते नारायण सरोवराच्या दिशेने जाऊ लागले. स्वामींनी नागाच्या फण्यावरून प्रेमाने हात फिरवला आणि सरोवरात जलसमाधी घ्यायला सांगितले. नाग त्वरेने नारायण सरोवरात शिरला आणि अदृश्य झाला. पंडिताच्या डोळ्यात पाणी उभे राहिले. त्याने स्वामींना साष्टांग नमस्कार घातला आणि त्यांचे शिष्यत्व पत्करले. श्री स्वामी समर्थ.